नमस्कार, मी GD Kulkarni, मुख्याध्यापक, सरस्वती विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय, यावल. आज 7 डिसेंबर आमच्या सरस्वती विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये स्काउट व गाईड अंतर्गत आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आमच्या गाईड शिक्षिका सौ गाजरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व मेळावा आम्ही करत आहोत. विविध प्रकारचे पदार्थ या मेळाव्यात त्यांनी ठेवलेले आहेत. बऱ्याच जवळजवळ 20 स्टॉल्स या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. विद्यार्थ्यांची हिरिरीने भाग घेऊन विद्यार्थ्यांनी सुंदर सुंदर प्रकारचे स्वादिष्ट असे पदार्थ तयार केलेले आहेत. या सर्व कार्यक्रमाला, उपक्रमाला आमच्या सर्व शालेय परिवारातर्फे मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मॅडम.
चले, चला.
मित्रा, काय खाल्लं तू?
भेळ.
कुठली भेळ खाल्ली तू?
तिथून घेतलेली.
वा वा, कशी होती भेळ?
एकदम छान होती.
एकदम छान. किती रुपयाला होती भेळ?
10 किंवा 5.
10 किंवा 5, म्हणजे फुल 10, हाफ 5. छान होती ना भेळ? वा वा वा, छान छान छान, मस्त. इडली छान आहे का?
छान आहे.
किती रुपयाला घेतली तू?
मी 10ची.
10 रुपयाची घेतली का? चव कशी आहे?
चांगली.
वा रे वा, छान छान.
कसे लागले चणे?
एकदम चांगले.
एकदम चांगले. वा रे वा. भरलं का मग पोट? किती रुपयाला घेतले चणे?
10,000.
10 रुपयाला का? काय काय खाल्लं तू? काय काय खाल्लं?
मी ढोकळे, अजून कचोरी, चणे, अजून कचोरी, नूडल.
वा वा वा, छान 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 छान, मस्त मस्त मस्त. कशी होती कचोरी?
एक नंबर.
किती रुपयाला होती?
10ला एक.
10ला एक. का आवडली का तुला? कुठल्या स्टॉलवर घेतली तू?
त्या.
नाव माहिती का तुला, कोणाचा स्टॉल होता तो?
नाही.
नाव नाही माहिती का? पण कचोरी लक्षात राहील ना? छान होती ना? काय नाव तुझं? वा रे वा, छान.
कितीला विकले ते तू? अरे, कितव्या वर्गात आहे तू? आठवीच्या वर्गात आहे. काय विकलं तू आज? भेळ. भेळ विकली का? कितीची होती भेळ तुझी? असं आहे का? विकले गेले का सर्व आता? विकलं गेलं सर्व? छान छान. कमाई झाली का तुझी? 500 रुपये कमाई. वा रे वा. किती पैसे लागले रे तुला? 150 रुपये लागला, 150 रुपये म्हणजे 500 रुपये. वा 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 वा. सायाने या ठिकाणी बघा किती छान पद्धतीनं खरी कमाई करून दाखवली आहे. 350 रुपये फायदा आला. जोरात टाळ्या वाजवायच्या, टाळ्या. हे बघा, या ठिकाणी खऱ्या अर्थानं खरी कमाईचा उद्देश या ठिकाणी सफल केला. नक्कीच आयुष्यामध्ये जर त्यांनी विचार केला, ते एक उत्तम अशा प्रकारचा व्यावसायिक उद्योजक तो होऊ शकतो. धन्यवाद. काय नाव तुझं? काय बनवलं का तू आज? भेळ. अरे, किती होती भेळ? 10 रुपये. किती राहिली आता? हा, थोडीशी राहिली. किती पैसे लावले होते? आता किती भेटले? वा रे वा, 200 रुपये. बाबा, संपली का? किती रुपये वापरले होते? किती रुपये लागले होते? किती फायदा झाला? वा रे वा, 500 रुपये झाला तुझा. काय तुझं?
वैद्यासारख्या मुलांकडनं कागद उचलून घ्या.
संपलं का सर्व? काय आणलं होतं? कचोरी आणली होती? किती रुपये?
ए, जायचं नाही घरी. हे कुठे चालले तुम्ही?
300 रुपयाची कचोरी आणली होती. कितीला विकली? 400 रुपयाला विकली, 100 रुपये फायदा. हे कोणाचं आहे? काय आणलं होतं? ब्रेड आणलं होतं. किती रुपयाला आणलं होतं? किती रुपयाला विकलं गेलं? 250 रुपये फायदा. वा!
जोरदार टाळ्या.
या ठिकाणी हे जे विद्यार्थी आहेत, त्यांनी खरी कमाईच्या अंतर्गत 100-200 रुपयाला वस्तू खरेदी केली.
जरा पोषण आहार इथे तुमच्यासाठी उपलब्ध झालेला आहे.
100-200 इतका फायदा झाला आहे. यांचा सर्वांचा
खिचडी खाऊन जायचं आहे सगळ्यांनी. खिचडी.
सर्वांना माहितीच आहे की आपण आज आनंद मेळावा साजरा केला आणि मागच्या 3-4 वर्षापासून मी बघतोय आनंद मेळावा अगदी आपल्या शाळेत अगदी उत्साहाने आणि जोशाने साजरा केला जातो. त्यामागे जरी एक दिवसाचं जरी असलं तरी त्याला नियोजन खूप महत्वाचं असतं आणि त्या नियोजनासाठी आपल्या शाळेतल्या ज्या मॅडम आहेत, गाजरे मॅडम, त्या अगदी 2-3 दिवसापासूनच त्या तयारीला होत्या. माझं अगदी लक्ष राहायचं की सर्वांना जाणं, सांगणं, सर्वांना स्टॉल तयार करणं. काल तर अक्षरशः त्यांनी सर्व मुलांना बोलवून प्रत्येकाला ती लिस्ट तयार केली. याच्या मागे खूप असं त्यांचं परिश्रम असतात, खूप त्यांना त्याच्या मागे थकाव पण लागतं. कारण हा जेव्हा आपण नियोजन करतो तेव्हा आपल्या कार्यक्रमाची कार्यपूर्ती ही व्यवस्थित होत असते. आणि आजची गर्दी बघून, मुलांचा उत्साह बघून मॅडमांचे त्याच्या मागे किती श्रम झाले हे आपल्याला निश्चित दिसेल. त्याबद्दल त्यांनी जे श्रम घेतले, परिश्रम घेतले, त्याबद्दल सर्व शालेय परिवाराकडून मी त्यांचे आभार मानतो. आणि यानंतरही पुढे त्यांनी असेच खूप चांगले चांगले मेळावे इथे आम्हाला द्यावे. त्याच्या मागे तुमचेही श्रम, आमचेही त्याच्यात मागे काही लागलं तुम्हाला मदत तर आम्ही नक्की तयार आहे. आणि यापुढे याच्याहूनही चांगले मेळावे आपण करावे अशी अपेक्षा आपल्याकडून व्यक्त करतो आणि आपले परत एकदा आभार मानतो. तुम्ही बोला.
आता तुम्ही सर्वांनी आनंद मेळाचा जो अनुभव घेतला किंवा आनंद घेतला, माझ्या मते पाटील मॅडम आणि शिंदे सर यांनी पहिल्यांदाच हा आनंद घेतलेला असेल.
हो.
परंतु विद्यार्थ्यांना जो आनंद होतो, जोशी भाऊ साहेबांनी सांगितलं की मॅडमची मेहनत असते आणि मॅडम मेहनत घेऊनही स्वतःकडे कधीच क्रेडिट घेत नाही.
नाही.
ते आताच थोड्या वेळापूर्वी चहा पित असताना सांगितलं की सगळ्यांनी मदत केली म्हणून हा कार्यक्रम झाला, पण त्याच्यामध्ये सूत्रधारही महत्वाचा असतो, जो नियोजन करतो तो सर्वात महत्वाचा असतो.
हो हो. नाही, ते मेन असतं.
आणि खरोखर छान विद्यार्थी पण प्रोत्साहित करणं, त्यांना स्टॉल लावण्यासाठी प्रेरित करणं हे पण एक कौशल्याचं काम असतं. सुरुवातीला नाही म्हणता विद्यार्थी आणि मॅडमच्या कौशल्याने त्याचा भरभरून असा प्रतिसाद मिळतो. त्यामुळे आपल्या सर्व शालेय परिवारातर्फे मी मॅडमचं अभिनंदन करतो आणि त्यांना बुके देऊन त्यांचा सत्कार हा या ठिकाणी करतो. मी वैद्य सरांना विनंती करतो की त्यांनी
व्यास प्रासादिक एज्युकेशन सोसायटीचे सरस्वती विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय गाईड आदरणीय MM गाजरे मॅडम यांचा शालेय परिवाराच्या वतीनं उत्कृष्ट अशा पद्धतीनं खरी कमाई या उपक्रमाअंतर्गत आनंद मेळाव्याचे आयोजन करून यशस्वी अशा प्रकारे कार्यक्रम संपन्न केला. त्याबद्दल शाळेचे संचालक आदरणीय BP वैद्य सर, प्राध्यापक ज्येष्ठ शिक्षक BC Thakur, प्राध्यापक SM Joshi, Bhausaheb Deepakji Joshi, आदरणीय ज्येष्ठ शिक्षक SB Chandankar, Kiran Wani, AB Shinde sir, आदरणीय निलिमा पाटील मॅडम, समाधान भाऊ, मंगलाताई यांच्या समवेत या ठिकाणी मॅडमांचा सत्कार संपन्न होतोय आणि यासाठी आम्ही सर्वजण टाळ्या वाजवतोय. धन्यवाद. Thank you very much.
धन्यवाद सर सगळ्यांचं.